राम राम मंडळी, तुम्हाला हे घर दिसतंय ना, हे काय साधं सुद्धा घर नाही. हे घर आहे ग्रामीणवाडीच्या सरपंचाचं आणि याच घरातून चालतो ग्रामीणवाडीचा उलटा सुलटा कारभार. असं म्हणला.
हा.
ए अरे हात्यार घे, चल. आईला त्याच्या का बघूच, चल चल चल.
ए पिंट्या, पिंट्या, अ पिंट्या, बोला बारका दादा.
त्या मार खायला टायमाला कुठे गेलता?
अरे बारक्या, थोडंफार सोसावं लागतं, सहन करावं लागतं. एवढं सोपं आहे का हे राजकारण?
अहो सरपंच, तुम्ही करता ना राजकारण आणि मला एकदा मार खायला देता ना सव्वाशे, मला पगार वाढून पाहिजे अजून.
हो सरपंच, अजून पगार वाढवायचा बारके दादा थोडा.
अरे पगार वाढवायचा तर मी किती का वाढवीन? अरे पण पगार वाढवला तो आपल्याला राम राम करेन का? हा, अरे डोकं आहे डोकं, राजकारण करतो का गटा खेळतो?
आईला हुशार आहेत बरं का सरपंच तुम्ही. माया कधी वाढीत बाई?
तुला वय एवढा.
मला का वाढवा अजिबात. आईला दोन रुपये वाढवायचे ऐवजी कमी कराय बस बेकार आहे सरपंच.
अरे असे मला दररोज भेटायच्यात, पैसे वाढवा, पगार वाढवा. मी वाढत असतो काय पगार? यायला. अहो दुकानदार, सरपंच आहेत आम्ही गावचे, आम्हाला सगळं गावचं बघावं लागतं. कोण काय करते, कुठं काय मिटिंग लागल्यात, काय टेन्शन आहे कोणाचं, आहे की नाही?
आईला याच लग्न मोडले आणि आपल्याला सोयरी घेऊन आलाय.
पोरांनो, मला असं वाटतंय हे लग्न सगळं बारक्यानेच मोडवलेलं आहे. बारक्याने नाही मग मोडले कोणी?
हे याला काहीच माहित नाही, हे आपल्याकडून वगळून घ्यायला आलं इथं मीटिंग मध्ये. बरोबर. बाबूराव, तुम्ही आल्या पावली परत जावा अशी आमची नम्र विनंती.
या साऱ्या गावाने येड्यात काढलं मला, आता तुम्ही पण काढलं. जातो माझं मी, बघू उद्या काय असेल ते.
जा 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 आपल्या पावलां जा.
ए चला उतरा, पटापट चाल राव, तुम्ही लय टाइम पास झालाय.
चला गड्या पोरांनो, तुम्हाला आहे ना सकाळी ना लवकरच सांगितलं होतं मीटिंगला यायला, तुम्ही लय उशीर लावलाय.
चार वाजले राहू, बसा.
अरे बेन्यानो, त्याला नका सांगू आपलं लग्न मोडेले, ते अख्ख्या गावात करीन, आपली चव घालीन. चला.
काय नाही काय नाही, तुमच्याकडेच काम होत पोरांनो.
आमच्या का काय काम आहे सांग केलं का?
अरे पोरांनो, कोणाला सांगू नका, माझं लग्न जमलं होतं पण कोणतरी मोडलंय राव.
पोरांनो सगळे नको, आता मी एकटाच नियोजन करतो, मग तुम्हाला फोन करतो तिथे यायला.
हा हा बर.
बर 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 चालेल चालेल.
चालतंय चालतंय.
शायला अरे तो हऱ्या म्हणजे पार माझ्या डोक्यावर मिऱ्या वाटा निघाल्या राव. एवढ्या नळ्या पडल्यात ना म्हणतो नळ्या नाही नळ्या नाही, एक इंचापासून सहा इंच पण सगळ्या नळ्या तिथं. शायला. हॅलो हऱ्या,
हॅलो बोला ना सरपंच.
आका तुला याड लागलं का रे? एवढ्या नळ्या आहेत घरी म्हणतो नळी नाही नळी नाही. बरं नको करीन.
चायला आपल्याला कस काय नाळे नाही सापडले गड्या? सरपंच म्हणलं वर नाळे आहेत, बघावं लागते वरती आहेत का नाही.
अरे काय तिथं आपल्याला मतदान नव्हतं, आपल्या विरोधातलं काय ते.
हो नाही नाही, आपलेच माणसं आहेत ते, पण लय डेंजर आहेत बरं का.
आयला.
हॅलो, सगळे आले का पोरा ग्रुप वरती? अरे पोरा नो डाकू सापडलाय आपल्या लग्न मोडणारा. चायला लग्न मोडितो काय बघतोच याच्याकडे आज संध्याकाळी. ओ मालक, मी नाही हो, सांगा ना बारक्या दादाला काहीतरी.
ए हर्या, कशाला खोटं बोलतो रे? सरपंच आला उलटायला आता.
हो सरपंच, तुम्ही यासाठी लग्न मोडत होते का?
तर चलायचं, चला राम राम, जेवायला दिवाळी खायला घरी हो चला.
चला सरपंच, राम राम. येतो येतो, चला.